लोणावळा शहरामध्ये मागील 4 महिन्यांपासून मुसळधार पाऊस पडत असताना देखील लोणावळा बाजारपेठ आणि गावठाण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. वारंवार तक्रार करून देखील ही समस्या सुटत नाही. त्यातच शहरातील बहुतांश रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग दिसू लागलेत. रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, अतिक्रमणे वाढले आहेत. मात्र लोणावळा नगर परिषद प्रशासनाकडून यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नसल्यानं लोणावळा शहर भाजपाच्या वतीने आज नगर परिषदेच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला होता. तसेच मुख्याधिकारी हे त्यांच्या केबिनमध्ये उपस्थित नसल्यामुळे भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांच्या केबिनमध्ये थाळ्या वाजवत निषेध व्यक्त केला. मुख्याधिकारी हे नागरिकांना भेटत नाहीत, त्यांच्या समस्या समजून घेत नाहीत आणि त्याचे निराकरण देखील करत नाहीत, अशा शब्दात माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव यांनी मुख्याधिकाऱ्यांवर निशाणा साधला. लोणावळा बाजार भागातील वर्धमान एन्क्लेव्ह, निसर्गनगरी आणि इतर सोसायटी तसेच गावठाण भागामध्ये मागील काही महिन्यांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. वारंवार तक्रार करून देखील ही समस्या सुटत नसल्याने या भागातील नागरिक हैराण झाले आहेत. एकीकडे मुसळधार पाऊस पडत असताना दुसरीकडे घरातील नळाला पाणी येत नसल्याने आणि प्रशासनाकडून समस्या सुटत नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. लोणावळा शहरातील बहुतांश रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. स्वच्छ सर्वेक्षण अभियानमध्ये क्रमांक मिळत असताना शहरातील अनेक रस्त्यांच्या कडेला कचऱ्याचे मोठे ढीग साचू लागले आहेत. रस्त्याच्या कडेला प्लास्टिक आणि इतर कचरा दिसू लागला आहे. त्याकडे अधिकाऱ्यांचा कानाडोळा होत असल्याचा गंभीर आरोप जाधव यांनी केला आहे. शहरामध्ये दिवसेंदिवस अतिक्रमणे वाढत आहेत. त्यांना नोटिसा बजावल्या जातात, मात्र पुढे कारवाई होत नाही. प्रशासन कारवाई करत नसल्यामुळे स्थानिक नागरिकांना वाद करावा लागतो. यावर प्रशासन कारवाई कधी करणार, असा देखील प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यावेळी माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव, भाजपाचे लोणावळा आणि नाणे मावळ मंडळ अध्यक्ष अनिल गायकवाड, महिला अध्यक्ष परिजा भिलारे, महाराष्ट्र प्रदेश सदस्य आशिष बुटाला, मंडल उपाध्यक्ष गणेश साठे, संतोष जंगले, हर्षल होगले, रवी सलोजा, कांतीलाल ओसवाल, संजोग पिसे, पार्वती रावळ यांच्यासह भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी आणि भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने बांधकाम विभागाचे अभियंता पंढरीनाथ साठे यांच्यासमोर आंदोलनकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून पुढील 10 दिवसांमध्ये पाण्याचा प्रश्न सुटेल असे आश्वासन यावेळी साठे यांनी आंदोलन करताना दिले. तसेच माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव आणि इतर आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केलेले सर्व प्रश्न हे पुढील काही दिवसांमध्ये सोडवले जातील असे आश्वासन देखील त्यांनी दिले. यावेळी स्वच्छता आणि आरोग्य विभागाचे अधिकारी, वीज पुरवठा विभागाचे अधिकारी, नगररचना विभागाचे अधिकारी उपस्थित होते. नगर परिषदेने आश्वासन दिल्याप्रमाणे पुढील 10 ते 15 दिवसांमध्ये या समस्या न सुटल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असा इशारा यावेळी माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव यांनी दिला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.